लाभार्थी सन्मान यात्रा ही इथे आलेली आहे आणि अनेक दिवसापासनं आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, गृहमंत्री अमितजी शाह असतील, त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी जी नड्डा साहेब आहे, प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहे, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहे, त्यानंतर आपल्या जिल्ह्याचे नेते ग्रामविकास मंत्री गिरीशभाऊ महाजन आहे, तालुक्याचे आमदार आदरणीय संजय सावकारे साहेब आहे, केंद्रीय मंत्री आदरणीय रक्षाताई खडसे आहे. या साऱ्यांच्या प्रयत्नातनं हा लाभार्थी सन्मान यात्रा योजना जी आहे ती आपल्या वरणगाव शहरामध्ये इथे आली आहे. ज्या मोदी साहेबांनी ज्या योजना काढल्या मग त्या योजना पीएम पंतप्रधान रोजगार योजना असेल, त्यानंतर लाडकी बहीण योजना असेल, त्यानंतर वीज बिल महिला सक्षमीकरणासाठी कटिबद्ध महायुती सरकार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आताच आपल्या सरकारने पंधराशे रुपयाचा हप्ता त्या माध्यमातून याच्यामध्ये देण्याला सुरुवात केली. अनेक आपल्या मला माहिती आहे की अनेक आपल्या महिलांना अजूनपर्यंत लाभ जो आहे तो आतापर्यंत अद्यापर्यंत मंजूर झालेला नाहीये आणि भेटलेला नाहीये, तरी आपण प्रयत्न आता उद्यापासून करणार आहोत. ज्या ज्या योजना आहेत त्या या योजना आपल्यापर्यंत आल्या पाहिजे. त्यानंतर लाडकी भाऊ योजना सुद्धा आपल्या सरकारने इथे आणली आहे. बारावी पास साठी सहा हजार रुपये, डिप्लोमासाठी आठ हजार, पदवीधारकासाठी दहा हजार रुपये अशा स्वरूपाची योजना सुद्धा आपल्या सरकारने, महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने इथे आणली आहे. समृद्ध महाराष्ट्रातून महामार्ग समृद्धी, मराठवाड्यात आणणार कोकणातून पाणी, पालखी मार्ग, मेट्रोचे जाळे उभारणार. कृषीच्या संदर्भात सुद्धा जलयुक्त शिवार असेल, शेतकरी वीज बिल माफाची आता निर्णय घेतला, नारफारची योजना असेल, एक रुपया पीक योजना आहे, सौर ऊर्जा आहे, अशा अनेक प्रकारच्या योजना आहेत. त्यानंतर आरोग्य सेवा तुमच्यासाठी महात्मा फुले जन आरोग्य योजनेसाठी आपल्या ज्या ज्या लोकांना पाच लाख रुपयापर्यंतचं मोफत आरोग्य शिबिर सुद्धा जे आहे आपल्याला सुविधा त्या माध्यमातून याच्यात देण्यात आलेली आहे. ते देशभरामध्ये मोफत इथे तीर्थक्षेत्र याच्या माध्यमातून आपल्याला तिथे जावं लागणार आहे तीर्थक्षेत्राला, त्याच्या सुद्धा फॉर्म आपण भरून घेतोय. जे जे पासष्ट वर्षाचे नागरिक आपल्या वरणगाव शहरामध्ये आहे त्यांच्यासाठी सुद्धा फॉर्म आपल्या नगरपालिकेतनं आपण उपलब्ध करून दिले आहे की त्यांच्यासाठी सुद्धा वयोश्री योजना आहे की त्यांना तीन हजार रुपये हे त्या खात्यावर त्या माध्यमातून जमा होतील. मग ज्येष्ठ नागरिकांना काठी असेल, चष्मा असेल, अशा अनेक प्रकारच्या योजना ज्या आहेत त्या योजना त्या निधीच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तीर्थक्षेत्रासाठी सुद्धा योजना जी आहे की तीर्थ म्हणजे आता आपल्याला अयोध्येला जायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा योजना आहे. त्यानंतर मुस्लिम बांधवांसाठी जे काही असेल की हजला जाणार आहे, त्याच्या हजला म्हणजे अजमेरला जाणार आहे त्याच्यासाठी सुद्धा योजना असेल, अशा अनेक तीर्थक्षेत्रात जाण्यासाठीच्या योजना आपल्या त्या माध्यमातून आहे. इथे आमचे चव्हाण मॅडम सुद्धा इथे आहे, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण एक चांगल्या प्रकारचं महिलाचं संघटन या वरणगाव शहरात सुरू केलेलं आहे. अनेक योजना जी आहे त्या योजना या राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या वरणगाव शहरापर्यंत योजना आणण्याचा प्रयत्न केला. मग ती बांधकाम कामगारांचा कार्ड असेल, अनेक महिलांना अजून सुद्धा आलेलं नाहीये. आता जे काही झालंय ते आपले आता अनेक महिला इथे भेटल्या, त्यांनी फॉर्म भरले. ते फॉर्म जे मी पहिले सांगत होतो त्यावेळेस कोणी येत नव्हतं, त्यावेळेस आपण हजार लोकांना कार्ड दिले आणि आता दुसरा टप्पा सुरू झाला तर तिथे जे मंजुरीचे अधिकार जे आहेत ते नाशिकला गेले, त्यामुळे आपल्याला भरपूर काही वेळ त्या माध्यमातून लागतोय. त्याकरता गैरसमज कोणी करू नये. तो जास्तीत जास्त लाभ जो आहे तो तुम्हाला आणण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय. समस्या असेल त्या समस्या आपण चर्चेतनं तिथे सुरू तिथे केलेल्या आहे. त्यानंतर तुम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांना काही सूचना टाकायची असेल, मोदी साहेबांना टाकायचं असेल तर ती पेटी सुद्धा आपण त्या माध्यमातून तिच्यामध्ये उघडी केली आहे. तिच्यात आपण आपल्या भावना सूचना लेखी त्या माध्यमातून हिच्यात टाकू शकतात. त्याकरता मी सर्वांना विनंती करणार आहे की ज्या ज्या योजना आहे या योजना तुमच्यासाठी आहे, त्याचा लाभ आपल्याला घ्यायचा आहे.